Hi friends, welcome back to Juikar house. आज मी तुम्हाला आगरी पद्धतीमध्ये मच्छी फ्राय कशी करायची ती दाखवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका प्लेटमध्ये मच्छीचे पीसेस घेतलेले आहेत. त्याच्यावरती चवीनुसार मीठ घेऊन सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घेते. त्यानंतर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, तोही याच्यावरती लावून घेते. त्यानंतर 2 चमचे आलं लसणाची पेस्ट लावून घेते. आता याच्यावरती 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला, 2 चमचे घरगुती मसाला आणि 4 चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण या मच्छीला व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घेते. आता मी एका पॅनमध्ये 2 पळी तेल गरम करून घेते. त्यामध्ये 1 छोटा चमचा हिंग आणि ठेचलेला लसूण ॲड करते.
लसूण थोडा तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर मी याच्यामध्ये मच्छीचे पीसेस सोडते. एका बाजूने थोडे शिजल्यानंतर मी पलटी करून ते दुसऱ्या बाजूनेही शिजून घेते. परत एकदा पलटी करते जेणेकरून मच्छी दोन्ही साईडने व्यवस्थित शिजून जाईल. मच्छी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि ही एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ही आगरी पद्धतीची मच्छी फ्रायची recipe घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.